उकळव पटकन. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार, तर सुट्टीचा दिवस आहे, तर त्याच्यामुळे पोरांचं चालू आहे, त्यांचं चहा उकळून घ्यायचं. दररोज 6 वाजता त्यांना मी उकळून देते, तर आज त्यांनी उकळून दिलेला आहे मला. कुठं ठेवला रे कप? चला तर मग चहा घेऊ. गरम कर. आणि आज आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर कार्यक्रमाला, तर त्याच्यामुळे पोरांपुरता फक्त खिचडी भात बनवला आहे. आणि तिथून आल्यावरती आपल्याला कांदे पण निवडायचे. कांद्यांना तर खूप भाव आहे आणि मागच्या वेळेस ते पाणी गेलं ना त्याच्यामध्ये, तर थोडेसे खराब झालेले, तर निवडून घेऊ. पण तिथून आल्यावरती आता दूध काल टाकलं परत, तेवढाच घ्यायचा होता, दिदीला नाही घ्यायचं.
तुला घ्यायचं तर घे, मला घ्यायचं.
उकळव पटकनचं. आणि खरंच काही काही पोरं खूप संस्कारी असतात बरं का. तर काही काही कशालाच हात लावते नाही घरामध्ये, पण आमचे पोरं तसे नाही आहे. आमचे काही पण <coughs> काम करू लागतात, तर त्यांना माहिती 6 वाजता दररोज आपल्याला डब्बा तयार होतो. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, तर आज तो स्वतः म्हणजे भात पण त्यांनीच फोडणी वगैरे दिली, मी फक्त तांदूळ धुवून टाकले. आणि आता चहा पण गरम करून देतोय, तर खरंच खूप अभिमान आहे. दीदीला तुला नाही द्यायचा का? चहा घ्यायचा आहे तुला?
नाही.
तर कोणाकोणाची मुलं असं आहे तर चहा देतात सर्वांना, कमेंटमध्ये नक्की सांगा.
अय, द्या ना असेल तर असा. मम्मी, मला ते दर्शन
हा घे कपान.
तिथं ठेवू.
तर आमचा दादा तर करतो काम बरं का, म्हणजे कसं इतर वेळा काही त्याला वेळ भेटत नाही, कारण सकाळी 7 वाजता जातो, 6:30ला जातो, तर संध्या 2 वाजताच घरी येतो. तर त्याच्यामुळे इतर वेळा तर काही वेळ भेटत नाही, पण रविवारच्या दिवशी नक्कीच तो काही ना काही काम करू लागतोच. तर आज मस्त स्पेशल चहा बनवला आहे त्यांनी बघा. तर बघा इथे कांदे, तर कांदे पण निवडायचे आपल्याला दुपारून. तर तिथून आल्यावरती निवडणार आहे आपण कांदे. आणि आता सध्या तर काही नाही, कारण कार्यक्रमाला जायचं आहे, तिथून यायला भरपूर वेळ होणार आहे. तर तिथून आल्यावरती कांदे निवडणार आहे आपण. चला तर मग.
अपनी लकीरें.
झालं ना.
तर.
पातेलं धर ना इकडे, पातेलं दाखवून. मग ही एक ही गोणी भरलेली आहे आणि इकडं परत एक अर्धी आहे. बाकीचं चालू आहे अजून भरायचं काम. बोलत का काही?
काय बोलू?
कांद्यांना काही म्हणा, काही भाव आहे का ना आहे, किती भाव आहे?
कांद्याला भाव आला, खराब झाले ना.
आणि कांद्याची भाजी 20 रुपये जुडी बरं का. कांद्यांना भाव आला ना तर कांद्याची भाजी पण 20 रुपये जुडी जाते आता. आणि मागच्या वर्षी खूप कांदे होते तर तेव्हा भाव नाही, आणि आता कांदे नाही आता भाव आला कांद्याला. आणि चार पाचच गोण्या होत्या गोलटीच्या, तर मोठले विकलेले, फक्त गोलटी बाकी आहे. आणि इकडे दोन भरलेले आहे मागं, आणि इकडे अजून एक खाली टाकलेली, अजून दोन भरायचे आहे. तर आमचं चालू इथं आज कांदे भरायचं काम. आणि कांद्याला खूप भाव आला, पण नेमके कांदे खराब निघाले. म्हणजे काही गोण्या चांगल्या निघाल्या, पण एक दोन गोणी खराब निघाली मध्ये. तर सासूबाई येत्यात, दोघींचं आमचं चालू आहे कांदे भरायचं काम.
या गोणीत काहीच नाही निघाले एवढे खराब बरं का, भारी निघाले कांदे.